Guys, welcome to my channel. जसं का तुम्हाला समजलंच असेल आमच्या लुकवरनं, आम्ही चाललेलो आहो कुठेतरी कुठेतरी म्हणजे जिथून माझी ब्लॉगची सुरुवात झाली तिथं तुळजापूर आणि जेजुरीला आम्ही चाललेलो आहे. खूप दिवसानंतर ब्लॉग काढताय. थांबा गाईज, पहिला चष्मा घालू दे. <laughs> हां, हाय. खूप दिवसानंतर ब्लॉग काढते. गुड्डीताईंच्या लग्नाचा ब्लॉग काढणार होतो, पण इथं फोटोज काढायला टाइम नाही भेटला, ब्लॉग कशी काढू? तर आता त्यांनाच घेऊन चाललेलो आहे आम्ही जेजुरी आणि कुठं तुळजापूरला. तर आता इथनं जाऊ आम्ही दादर पेनला, म्हणजे ताईची सासरची माणसांना हाणाला. तिथून मग अशा प्रकारे सगळी दादर पेनची माणसं आलेली आहेत बसमध्ये. इकडे जावा, इकडे जावा, इकडे खिडकीशी गपचूप बघतात बायकोला. तर ही आमचीच माणसं आहेत. थोड्या वेळानं दाखवते, गडबड चालू आहे, सगळी सेटल झाल्यावर दाखवते. आईला आईला, बाबा बाबाला हाय करा बाबा. आमची गँग. आणि इम्पॉर्टंट गोष्ट,
पाणी दे रे.
आम्ही आता जेवायला उतरलेलो खाली. जेवण बिवण झाल्यावर आठवला की शूटच नाही केला आणि सगळी सायलेंट झाली.
स्वतःच बोलीस गप बस.
हा, तर गप बसायला लागतंय. मी बोललोय गप बस, तर गप बसायला लागतंय सगळ्यांना. तर आता सगळ्यांना बघा कशी बघता.
काय रे,
काय रे, जेवायला काय होता?
जेवायला बोलता चिवणी
जावई.
जेवण आहे ना, जेवण इकडे जेवण आहे ना, आमच्या एक गुड्डीचे सासरे यांनी बनवलं होता एक नंबर चिकन. तुम्ही जर त्यांच्या सगळ्या उरणच्या हॉटेल विसराल.
वाटायला पाहिजे काहीतरी, ते चिकन बनवतात, आपल्याला मच्छी पण नाही येत करता.
आणि बॉयटा आणले बॉयटा अख्खी दादूर गाऊन भेटणार नाही.
बोईट.
आवाज सुनी तुम लोगों ने? शांताबाई ऐसी बाई है जिसके आते ही दिल की धड़कनें तेज हो जाती है, हवा रुक रुक के चलने लगती है, मौसम बदल जाता है और उसकी पायल तो ऐसे बजती है कि जैसे छम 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 छम।
ए सुट्टी वाजवा सगळ्यांनी सुट्टी.
शांताबाई,
शांताबाई, शांताबाई, शांताबाई, रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नभेचा वान, तीर कमान, मारिती चक्रा तुझा नकरा, इकडून तिकडं मारिती चक्रा चक्रा नकरा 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 चक्रा.
शांताबाई,
शांताबाई, शांताबाई, अगं शांताबाई.
हाय मंदाबाई.
गाईज, आम्ही आता तुळजापूरला पोचलो, म्हणजे कधीच पोचलो, सहा वाजताच पोचलेलो, पण दाखवता आला नाही, टाईमच नव्हता भेटला. फ्रेश वगैरे झालो आणि मग आता आम्ही चाललो देवळावर. तिकडे दाखवेल जर जमलं, म्हणजे गर्दी वगैरे नसेल तर दाखवेल. देवळात दाखवायला परवानगी असेल तर दाखवेल. ओके, आता आम्ही चाललोय देवलान. खूप जास्त ऊन आहे. जेवणा बिवणा बनवली, त्याच्यानंतर आम्ही देवलान चाललोय. जेवणीनी माझ्या बहिणीसनी बनवलाय. कसं वाटतंय?
गरम.
ही काय कामाची नाही. काय बोलशाल ताई?
हाय.
काय बोलशाल उन्हाच्या बद्दल? काय बोलाल? सगळी करपून निघणार आहोत.
ऊन खूप लागते, चांगली करपून निघणार आहेत.
काय बोलाल?
I think मला असं वाटतं मी करणार नाही असं वाटतंय, धावणार आहे.
इथं चढणच नाही बाबा. काय बोलाल? चला, काकूनी स्कार्फ बांधलाय उन्हाचे. हा.
काय बोलतात तुला समजतंय? काय बोलत काय बोलत?
चला, आता देवलान गेल्यावर दाखवेल. तिथं परमिशन असेल तर दाखवेल, नाही तर मग नाही दाखवत. बाय. आम्ही आता देवलान आलेलो आहे आणि खूप जास्त गर्दी आहे. काय बोलशील विपुल दादा? कसं वाटतंय उन्हान? पाहू आमचं लाचतान.
बोलू काय, जी होती पण तिला चालली उन्हात.
जी होती मनान तिलाच आणली उन्हान. लय दमलेलो लय, खूप जास्त गर्दी आहे, खूप जास्त. पहिला काही नव्हती गर्दी, आता खूप जास्त गर्दी आहे. काय बोलशील ताई?
जाम बघा झाले, जाम गर्दी आहे, गरम पण खूप होते.
आणि गरम होत आहे. थांबा, तुम्हाला गर्दी दाखवते. तुमच्यासाठी आलोय हो.
चार मस्त चार.
चार शकता ऊन आणि आमचं दर्शन झालेलं आहे गाईज. आणि आता आम्ही बाब्या दिसतो आणि आम्ही दर्शनाच्या वेळेस पण राडा करून आलेलो आहे तिकडं तीन चार टाइम. काय भाऊ, भाऊ शेठ. आणि आता लिंबू सरबत बघू शकता तुम्ही, लिंबू सरबत. दीदी, कसं वाटतंय राडा करून?
एक नंबर.
नवरी नटली, काले सुपारी फुटली. चला, आता बसमध्ये गेल्यावर दाखव. निघलेलो कधीशीच. आता जेजुरीला जाताना एवढी हालत बेकार झाली आमची की बस.
आता गाडीला वायफाय लावू आपण
विधे विधे, काय बोलशील?
अरे उमाललोय कुठे जायची आयडिया नको झाली जेजुरीची.
असं वाटलं फिरायला नेतात. हे बघ, हे बघू शकता.
नीट ना.
नीट घे. हा, हे बघा आमचं गाव आहे.
गज गणेश असला बापाला
हे बघ, हालत बेकार झाली आहे.
हे झोपलेले आहे.
तिकडे गेल्यावरच दाखवेल आता. फायनली जेजुरीला आलेल्या आणि आई साखरपुड्याची पेटी घेऊन पण आलेली आहे.
कांदे बटाटी घ्या. अरे पप्पा काय गेला, हरवलं वाटत. कसं वाटतंय आपल्याला एसी रूम भेटले? गार गार वाटते का? तुझं एवढं खबर वाईट आहे. चला गाईज, रूम दाखवतो आमचे. गाईज, आम्ही रूम मध्ये पोहोचलेलो आणि गुंडावाने कसाला. च आता बघूया बाहेर जेवण बनवतात. ताईला पण बघू शकता. आमची भाजी कट करताना इथं आणि कुक. दीदी, कसं वाटतं तुला जेवण बनवताना?
अरे नुसती या सासवासा दोघी जेवण बनवायला सांगतात बस.
म्हणून जेवण बनवायचं नाही चांगला.
सासून मला जेवण करायचं.
मग आई आहे, काय बोलताव? कसं वाटतंय? फ्रेश वाटतंय का नाही?
फ्रेश वाटत.
<laughs> बघितलं गाईज, प्रॉन्सचा सूप केलाय आणि आईस्क्रीम आणि मोजतंय ते.
राहिले आई बाबा आणि तुमची चौघ, गणेश भाऊ आणि ताई.
कसं वाटतंय?
हा, अजून कोण आहे?
लय बाई, मी शेट आहे तुमची.
सानूचे मम्मी पप्पा, ताई आणि ताईची दोन पोरं, शोभतय तरी ती तुला.
मना श बहिणीच कोणची आहे? मनाच पैसे नाही दे, मना पैसेच नाही देत ती.
आमचे पप्पा गणेश, मग काय करायचं? अ, वि- कोणी विपुल आणि ड्रायव्हर.
कोण यो बोलते? जा मग, आम्ही बरोबर बोललेलो बारा. मी देऊन येते.
पण दोन कमी करू का?
चल विद्या, आपण जाऊ.
ताईची पोरं झोपले. ताईला विचारा एकदा फोन करून, नाही तर मग राहतील वरती तशा.
नाही उठील. चला, आता आम्ही चाललोय आईस्क्रीम घेऊन.
नाही राहणार.
नवरा चांगला भेटेल का नाही सांगा?
भेटल ग बाळा, भेटल चांगला
कसं भेटेल? मला आठ बेडरूम वाला नवरा पाहिजे.
बाळा, ए मनासारखा तुझ्या
मनासारखा म्हणजे आठ बेडरूम पाहिजे, एक मोठा हॉल पाहिजे.
होणार ना, तुझी इच्छा आहे तसंच होणार बाळा. देवाला हात जोड बाळा. सा
तर लवकर भेटू दे चांगली बायको. हसू दे, मी कामवाले ठेवील.
येडा खाट्या येड बी लावतो, चांगलं बी करतो लोकांना. आणि ज्याची बी इच्छा आहे त्याची पूर्ण बी करतो. नवस का बोलतात बाई लोक?
का बोलतात?
का बोलतात? पूर्ण नवस झाल्यावर आपण नवस फेडायचा असतो देवाचा.
तुम्ही आता तुम्ही आता रात्रीभर इथंच बसणार का?
नाही नाही बाई, गडीभर बसणार आणि जाणार.
हिला ठेवा ना आता तुमच्या जोडीला.
हे बघ आता या बायकांना काय बुद्धी आहे?
हम्म.
काय नवस केला होता भात केलेला.
दहा रुपये ठेवले सगळ्यांनी परड्या आणल्या. म्हणले तुम्ही लोक काय बसणार? असं बोलायचं नाही बाई, तुझी इच्छा नाही ठेवायचं नाही, असं
इथं नाही टाकायचं तिकडं.
हा,
बोलायचं नाही.
एंट्री नाही ना वरती जायला?
नाही नाही, आता जा.
मग ती लोक का गेली? बघितलास? नवस बोल, नवरा काय बंगला भेटेल तुला, बंगला बंगला. बा मी पण आता नवस बोलतोय का नाही बघा भाऊ.
आठ बेडरूम पाहिजे.
पुढचे सहा वर्षात माझं लगीन होऊ दे, आठ बेडरूम.
बरोबर, मग तुला आठ बेडरूम भेटतील.
हा.
दोन वर्षात तर आणि जाणशी.
दादा बघा नवस बोला उद्या. आई तुम्ही बोला.
मी बोलणार आहे. माझी सुनत बारीक होती, पोऱ्या माझी जाड होती.
आया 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 दीदी आई नवस बघ काय बोलणार आहे. माझी सुनस बारीक होते, पोर माझी जाडे होते. मग आपण प्ला पोऱ्या पोऱ्या मी याला वाटलं प्लास्टिक सर्जरी करायला लागेल.
पोऱ्या पोऱ्या
चला गाईज उद्याच भेटू. Guys good morning. आता तीनला जाणार होतो का पाचला जाणार होतो आम्ही जेजुरीला. तीनचं किती वाजलं ना आता? हां साडेआठ वाजलं आणि बाकी सगळी गेली आणि आम्हीच फक्त इथं खालीच राहिलो. आणि बघू शकता आवरा थाकून काय काय दीदीचा कॉल आला, इथं झोपायला आलीस का?
अरे तो तापला.
मग आता आम्हाला जावालाच लागेल. मग आता आम्ही जाता वरती, वरचं जरासं मस्त नजारा दाखवू, भेटूया वरतीच. हां हिला हे गाईज आम्ही पायऱ्या चढून चढून म्हणजे या दोघी दमल्या, मी नाही दमलो.
दमले तिचं नाव सांग ना. नाही दमले तिचं कशाला सांगतास?
मी नाही दमलो,
स्वतः दम खातस ना सांगते दमलं. मी अजून नॉन
आणि आता दमून फायदा नाही, शिव्या ठेवायच्या त्या वेगळ्या.
खाली वाकून येते की गाडी तेच लावून.
चला वरती गेल्यावर दाखवूया. सो गाईज आम्ही दर्शन घेऊन म्हणजे काय कासवाचे पाया पडलो आणि दीदीने आमचे फोटो पण नाही काढून दिले आम्हाला. तशीच खेचत खेचत खाली आली. ती बघा खाल्लेलाच आहे आणि आता लसूण साफ करते. मग ती स्वतः बघा काय तिकडं
हाय गाईज,
त्याला दाखव काय बोलशील विपुल?
अध्यक्ष माझे पुढच्या वर्षी रो झोपू दे.
गुज्ज गुज्जन
तिथं कोण नाही.
गाईज पोर असेल तर बघा माझ्या भावासला लगीन करायचं आहे, यंदा कर्तव्य आहे.
बारामतीला राहता
नाही, सासवडला.
सासवड.
विधीला इथं आता कामाला ठेवले, आम्ही इथंच ठेवून जाणार आहोत. काय विपुल द्या आजी हे झाडा उगवतान
हो नाही उगवत नाही बाळा, लावायला लागते झाड याची.
मग आणि हे नेतान काय, हे कसं खातान हे चिंचुक?
बघा ब्लॉगर कशी अडाणी आहे, म्हणते अंजीर झाडाला येतात तर बघा जास्त खालून जमिनीत.
अरे आता बटाटे, अरे
अडाणी Krutadhnya अडाणी आहे या
ए बावलटे ते काय अंजीर कोण खात का? किडे सारखे लागतात तर.
ते ना. अगं तू कुत्रा आहे ना, तुला असं उलटी केलेला खायची सवय आहे म्हणून.
दलिद्रे ते बटाटे कशी खालून उगवतात तसं मला वाटलं.
जमिनीत उगतात का मेंटल? मेंटल नाही तर काय सेंटल.
आणि हे विचारते ना त्यांना, हेच
जा तू इथंच राहा. हे चिंचुक नाही माहित तुला?
माहिती पण ते खातान कसं भाजून खातान.
ते एका कर ते आणि ते नरम एकदम नरम असेल ना तो नको टाकू.
अशा प्रकारे माझी इज्जतच घालवलेली आहे दीदीने.
नाही नरम जास्त.
ना नरम ते चमट ना.
चार झाले ना? तीनच झाल्या.
हो हो
नरम.
ये माणसाने अंजीर मला ते फुकटच पाच सहा खाल्लं असतील. ते तुला लाज नाही वाटत?
लाज काय वाटत? तू अडाणी आहे, अडाणीच आहे.
हा ठीक आहे, नाही मला नॉलेज अंजीरचा. किती खातस ए नालायके.
अंजीर मधलं काय तुला कशातच नाही.
बटाटे बोलते. प्लीज आम्ही आता घरी जावायला निघलो, म्हणजे अर्ध्यान पोचलो.
पोचलोय.
झोपलेल्या या सगळ्या, मी एकटी जागी होते.
मी जागी होतो, मी पण नाही झोपलो.
तूच जागी ना, मी जागीच होतो इथं.
मी नाही झोपलो, मी एक मिनिट पण नाही झोपलो, मी जागीच आहे.
सासऱ्यासला संरक्षण करत होती, टोप नको पडावं म्हणून. सो आता ये दादरपेनच्या माणसांना आम्ही दादरपेनला सोडू आणि मग आम्ही तेलीपाड्याला जाऊ.
ये रे लागल डोक्याला.
म्हणजे आम्ही द्रोणागिरी उतरू, नंतर मग या लोकांना तेलीपाड्याला पोचती वर. काय भाऊ, वापस कुठे ट्रिप बनवाल का नाही?
नाही नाही.
आता वॉटर पार्क राहिलाय भाऊ.
हा, वॉटर पार्क.
वॉटर मे महिना संपाच्या आधी चला, नाही तर पावसाला चाल. <laughs>
चला मग संडेला या वॉटर पार्कला.
चला.
अरे गुड्डी ताई यो हाय तो खा फोडले.
मांडी तर कर.